काय नाही, आम्ही घरी होतो दुपारी. तर तो त्यांची बाजूला जागा आहे ती श्री भगत, ते आले, ते बोलायला लागले विक्रांतला की खालती ये, दम असेल तर. तर आम्ही खालती गेलो तर त्याच्या जोडीला पोरं होती, मंगेश भगत, प्रदीप नायडू, श्रीराम भगत, त्याचा पोरगा ओंकार भगत, साहिल भगत, हे सगळी पोरं विक्रांतला मारायला आले. तर मी आणि विक्रांतच होतो. विक्रांतला मी अडवला तर तेवढ्यात मंगेश भगतनी पटकन गोळी मारली विक्रांतच्या पोटात. तर विक्रांत पडल्यानंतर ते सुद्धा पळाले.
किती गोळ्या मारल्या?
मग मी तर एकच बघितले, एक गोळी मारली.
त्यांची काय आणि तुमची काय पूर्वी काय दुश्मनी वगैरे अशी काय होती?
आमची दुश्मनी अशी काहीच नाही.
त्यांनी मारला का?
ते त्यांची जमीन तिथे भांडण चालू होतं त्याच्यामुळे.
जमिनीचा काहीतरी वाद आहे का?
वाद.
तुझं नाव काय?
वरुण गोपाल शेट्टी.
वरुण
गोपाल शेट्टी.
सर, काय प्रकार आहे?
आज एक विक्रम केने नावाचा जो ग्रस्त होता, विक्रांत केने, तर तो त्याची गाडी काढत असताना समोर काही लोकांचं काम चालू होतं, तिथं तो JCB आडवा होता. तर त्याने ते JCB काढायला सांगितलं. त्यावेळेस त्या आरोपितांची आणि त्यांची शाब्दिक चकमक झाली आणि त्यावेळेस नंतर त्याला बोलवण्यात आलं आणि त्याच्यावर फायरिंग झालेली आहे आणि त्याच्यात विक्रांत केने जो तरुण आहे त्याच्यात त्याचा मृत्यू झालेला आहे.
आरोपी कोण आहेत सर?
आरोपींची नावं आम्हाला माहिती झालेली आहेत. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या गाड्यांची सुद्धा माहिती मिळालेली आहे. आणि आता TV समोर आणणं बरोबर होणार नाही.
सर, हे जमिनीचा वाद,
सर, असं जमिनीचा वाद आहे असंच बोललं.
याच्यात कुठलाही वाद नाही, जमिनीचा वाद नाही किंवा काही नाही. फक्त तो JCB त्यांनी घराच्या कामासाठी आणलेला होता आरोपितांनी. तो JCB जे मृतक आहे त्याच्या रस्त्यात आडवा आलेला होता, त्याने तो काढायला सांगितला. त्यावरून त्यांच्यात शाब्दिक भांडण झालं आणि नंतर त्याला बोलवण्यात आलं, परत तो परत निघून गेला, परत त्याला बोलवण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर
साहेब, एकूण किती आरोपी
सर,
फायरिंग झाली.
होते?
यामध्ये जी Gun
त्यांच्या
साहेब, अधिक लायसनवाली आहे का?
वापरली गेली आहे ती लायसन्स वाली होती?
ते त्याचा आता तपास चालू आहे. आता एक लायसन्स 15 साली देण्यात आलं होतं अशी माहिती मिळालेली आहे, पण अजून त्याचे नाही, 2015मध्ये
आता 15 तारखेला, या 15 तारखेला.
ओके.
सर, त्यांच्या.
तर एक तर त्याच्या बाबतीत ते आता लायसन्स आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन ते सर्व रेकॉर्ड चेक करणार आणि त्याच्यात जे आरोपी आहेत सगळ्यांची नावं आम्हाला माहीत झालेली आहेत.
साहेब, किती आरोपी असतील साधारणतः?
आता ते मी काहीच सांगत नाही, परंतु आमच्या टीम्स रवाना झालेल्या आहेत आणि आम्ही गुन्ह्याचा 4
हाँ सर, ये JCB हटाने को लेकर पूरा विवाद हुआ है, क्या मामला है पूरा सर हिंदी में?
जो विक्रांत जो केने जो है वो उस घर में से अपनी गाड़ी निकाल रहा था. उस समय जो एक्यूज लोग हैं उसका कुछ रिपेयर का काम चल रहा था उस पुराने घर का, और JCB रास्ते में खड़ा था, तो उसने JCB निकालने के लिए बोला. JCB भी ये लोगों ने भाड़े से लाया था ऐसा मालूमात हुआ. जब JCB निकालने के लिए बोला तो तभी दोनों में कुछ एक्सचेंज ऑफ थॉट हो गया, तो उसमें फिर उसके ऊपर फायरिंग किया गया और उसमें उनकी डेथ.
आरोपी कोई गिरफ्तार है सर कोई?
अभी तक आरोपी गिरफ्तार नहीं है, लेकिन सब आरोपी के नाम हमको आरोपी के नाम मालूम पड़ गए.
सर, ये आज गांव के लोग ही है ना सर?
आरोपी ने जो गाड़ियां यूज की उसका भी हमको पूरा पता चल गया. हमारी 4 टीम उसके लिए रवाना हो गई.
Thank you.
किती वाजता?